अ, नमस्कार, मी मंजिरी योगेश वैद्य. आम्ही सध्या आरोग्य अभियानामध्ये काम करतो. आरोग्य अभियानामध्ये काम करत असताना या मुठ्ठा मॅडम आणि ह्या साधना मॅडम यांच्या माध्यमातून आपण ह्या भारतीताई आहेत त्यांना आपण हे अमृत ज्यूस दिलं होतं. तर त्यांच्याच तोंडून ऐकूया त्यांना काय फरक पडलेला आहे. मॅडम सांगा.
मी जुन्नरवरनं बोलते. मला पाच वर्ष झाले दुखणं आलं होतं. एक फोड आला होता छोटासा, त्या फोडाची मोठी जखम झाली होती. मी पाच वर्ष पुण्यापासून तर जुन्नरपर्यंत औषधे घेतली, नारंगाव वगैरे सगळे औषधं झाली, पण मला काही गुण आला नाही. आता मी या औषध घेतल्या सहा महिन्यापासून मला खूप छान माझी तब्येत चांगली झाली आणि काळ काळा पण पूर्ण काळं माझा चेहऱ्यावर जे काळं पण आलं होतं, डोळ्याखाली काळं पण आलं होतं, पाय माझा पूर्ण काळा झाला होता, तो आता व्यवस्थित झालेला आहे आणि मला खूप शंभर टक्के चांगला गुण आलेला आहे या औषधाचा आणि मला खूप बरं वाटतं. तुम्ही पण सगळ्यांनी हे औषध घ्यावं अशी माझी इच्छा आहे.
बर, बघा मॅडमला खूप त्रास होता. मॅडमला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं. ते स्वतः जुन्नरमध्ये डबे देतात बरं का लोकांना, पण तरीही त्यांनी त्यांच्या आजारामुळं बाहेरनं डबे ते घेत होते. बघा ना किती मोठं हे आहे, दुःख आहे हे. स्वतः डबे करून स्वतः अख्ख्या जुन्नरमध्ये त्या पुरत होत्या सगळ्यांना, पण त्यांच्या पायाच्या प्रॉब्लेममुळे त्यांना फार हातबल करून टाकलं होतं. हातबल करत असताना त्यांच्या पायाला एक जखम झाली होती. ती जखम पाच वर्ष बरीच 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 होत नव्हती, पण पाच वर्षामध्ये आपल्या एका तीन महिन्याच्या कोर्समध्ये त्यांच्या पायाची जखम.